नगरसेवकांनाही आमदारकीची स्वप्न, जोरदार मोर्चे बांधणी, पक्षनेत्यांची होणार पंचायत. शहरातील सर्व म्हणजे आठही विधानसभा मतदारसंघांमध्ये माजी नगरसेवकांनी आमदारकीसाठीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जाहीर कार्यक्रमांमधून मतदारांशी संपर्क साधण्याबरोबरच पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारीची मागणी केली जात आहे. समर्थक कार्यकर्त्यांना बरोबर घेत शक्ती प्रदर्शन करण्याकडे इच्छुकांचा कल आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दिवंगत माजी महापौर मुक्ता टिळक कसब्यातून, चेतन तुपे हडपसरमधून, सुनील टिंगरे वडगाव शेरीमधून तर सिद्धार्थ शिरोळे शिवाजीनगरमधून नगरसेवक ते आमदार झाले आहेत. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत हेमंत रासने व रवींद्र धंगेकर या दोन माजी नगरसेवकांमध्येच लढत झाली. त्यात धंगेकर विजयी होऊन आमदार झाले. त्याआधीच्या महापालिकेतूनही तत्कालीन नगरसेवक प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी, दिवंगत खासदार गिरीश बापट हे देखील नगरसेवक पदानंतरच आमदार मग खासदार झाले. लोकसभा निवडणुकीत माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे खासदार होऊन आता केंद्रीय राज्यमंत्री देखील झाले आहेत. त्यांना माजी नगरसेवक व आमदार रवींद्र धंगेकर यांनीच लढत दिली होती. प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी आमदारकीनंतर आता राज्यसभेच्या खासदार झाल्या आहेत. लोकसभेचे मैदान मारणे बरेच अवघड असते, त्या तुलनेत आमदारकी आवाक्यात वाटत असते. त्यामुळेच आता सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी अनेक माजी नगरसेवक आपले राजकीय नशीब आजमावून पाहण्याच्या तयारीत आहेत. त्यात मागील वेळी अगदी थोड्या मतांनी पराभूत झालेल्या माजी नगरसेवकांचा प्रामुख्याने समावेश आहे. हडपसरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून माजी महापौर प्रशांत जगताप, साधना बँकेचे माजी अध्यक्ष प्रवीण तुपे प्रयत्नशील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडून विद्यमान आमदार चेतन तुपे असतील. त्याशिवाय ShivSena Eknath Shinde गटाकडून माजी नगरसेवक व शहर प्रमुख प्रमोद उर्फ नाना भानगिरे इच्छुक आहेत. खडकवासलामधून सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगरसेवक सचिन दोडके हे अगदी थोड्या मतांनी पराभूत झाले होते. यंदाही ते राष्ट्रवादी काँग्रेस पण शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. विद्यमान आमदार भीमराव तापकीर हे भाजपचे आहेत. मात्र भाजपकडूनच माजी उपमहापौर प्रसन्न जगताप यांचाही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र भाजपकडूनच माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्न जगताप यांचाही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू आहे. कसब्यातून पोटनिवडणुकीत झाली तशीच यावेळी ही काँग्रेसचे धंगेकर व भाजपचे रासने अशीच लढत होण्याची चिन्हे आहेत. मात्र महाविकास आघाडीत ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ही जागा मागितली असून माजी नगरसेवक विशाल धनवडे आमदारकीसाठी इच्छुक आहेत. शिवाजीनगरमधून दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे माजी उमेदवार दत्ता बहिरट यांचा थोड्या मतांनी पराभव झाला. माजी नगरसेवक असलेले भाजपचे सिद्धार्थ शिरोळे विजयी झाले. अशीच लढत आता सन दोन हजार चोवीस मध्येही होईल असे दिसते. कॅन्टोन्मेंटमधून काँग्रेसचे रमेश बागवे व भाजपचे सुनील कांबळे अशा दोन माजी नगरसेवकांमध्येच दोन हजार एकोणीस ची लढत झाली. सुनील कांबळे यांचा थोड्या मतांनी विजय झाला. त्यामुळे आता रमेश बागवे पुन्हा प्रयत्नशील आहेत. सन दोन हजार एकोणीस मध्ये कसब्यातून विधानसभा लढवलेले माजी नगरसेवक अरविंद शिंदे यंदा इच्छुक असल्याची चर्चा आहे. वडगाव शेरीमधून दोन हजार एकोणीस मध्ये माजी नगरसेवक सुनील टिंगरे राष्ट्रवादीकडून विजयी झाले. भाजपचे तत्कालीन आमदार जगदीश मुळीक हे यंदा पुन्हा उमेदवार असतील असे दिसते. सध्या भाजपमध्ये असलेले माजी आमदार व मूळचे नगरसेवक बापूसाहेब पटारे हे ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात येऊन उमेदवारी करतील असे बोलले जाते. पर्वतीमधून काँग्रेसचे माजी उपमहापौर आबा बागुल यांचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा अश्विनी कदम यांचीही तयारी सुरू आहे. भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले हे देखील इच्छुक आहेत. माजी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांच्याही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू आहेत. कोथरूडमधून चंद्रकांत पाटील दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झाले. यामुळे इथून भाजपाचे कोणी जाहीरपणे इच्छुक असल्याचे दाखवत नाही. सन दोन हजार एकोणीसच्या चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात मनसेचे माजी नगरसेवक किशोर शिंदे यांनी सर्वपक्षीय पाठिंब्याने दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली होती.